तर गुढीपाडव्याच्या खरेदीसाठी बाजारात लगबग सुरू झाली आहे. नववर्षाच्या स्वागतासाठी मराठी मने आनंदली आहेत. मोठ्या संख्येने बाजारामध्ये गर्दी दिसतेय, लगबग सुरू झाली आहे. गुढीपाडव्यानिमित्त लागणाऱ्या सर्व वस्तू खरेदी करण्यासाठी राज्यभरातील सर्वच बाजारांमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी आहे.
आंब्याचा पाला असतो, फुलं असतात, हार असतं त्याला आणि गुढी दारामध्ये उभी करतात.
अ, नक्कीच जे नागरिक आहेत, गिरायक आहेत, त्यांचा कसा प्र- कशा प्रकारे प्रतिसाद आहे विक्री अ, घेण्यासाठी?
विक्री चांगली घेण्यासारखी आहे त्यांची.
म्हणजे गर्दी होते आहे?
गर्दी पण होते. सण असला तरच गर्दी होती, त्याच्यानंतर काय एवढी गर्दी नसती. सण असल्यावर गर्दी असतीच.
म्हणजे जे ग्राहक आहेत ते काय घेण्यासाठी जास्त पसंती करतात, म्हणजे काय खरेदी करतात जास्त?
गुढी ग- घेत्यात, फुलं घेत्यात, हाराला गर्दी असती, फुलाला गर्दी असते, सगळ्याला गर्दी असते ती.
काही काय सांगाल, उद्या गुढीपाडवा आहे, म्हणजे हिंदू धर्मीय नागरिकांचं जे नवीन वर्ष आहे आणि नागरिकांनी इथे अ, खरेदीसाठी गर्दी केली, काय सांगाल?
गुढीपाडवा हा हिंदू धर्माचा नवीन वर्ष आहे. गुढीपाडव्याचा सण लय खूप मोठा आहे. नवीन वर्ष चालू होते गुढीपाडव्याला, तर लोक गुढी गुढी खरेदी करतात, हार फुलं खरेदी करतात, तोरण खरेदी करतात, साखरचं जे ते तोरण ते खरेदी करतात, लिंबाचा पाला, आंब्याचा डाळी हे सगळे खरेदी करून ते गुढीला दरवाजापाशी उभी करून त्याची सण साजरी करतात.
गुढीपाडवा आहे, नवीन वर्ष आहे, आपण खरेदीसाठी आला, कशा प्रकारची खरेदी करताय?
अ, उद्या नवीन वर्षाचं आपलं हिंदू कॅलेंडरप्रमाणे नवीन वर्ष सुरू होतंय, त्यामुळे आपल्या सर्वांच्याच मनामध्ये उत्साह आहे आणि खरेदीसाठी म्हणाल तर भरपूर गर्दी आहे दादर स्थानकामध्ये, म्हणजे त्या परिसरामध्ये. आणि वेगवेगळ्या प्रकारचे वस्तू इथे आहेत, म्हणजे लिंबाचा पाला असो, आंब्याचा डाळा असो, त्यानंतर हार असो, द्या लोकांमध्ये उत्साह दिसून येतोय आणि नक्कीच उद्या अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने हा उत्सव आपण साजरा करायचा.